नमस्ते. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रमाच्या सक्रिय खेळ आधारित शिक्षण योजना व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय मुलांना शांत करणे. प्रथम स्वतः शांत व्हा. मुलांचे लक्षपूर्वक ऐका, त्यावर आवश्यक प्रतिक्रिया द्या. डोळे आणि स्पर्शाने त्यांच्याशी संपर्क करा. हे तंत्र मुलांना शांत करतात. चला या आठवड्यात आपण मुलांसोबत कोणकोणत्या क्रियाकृती करणार आहोत ते पाहूया. चला पाहूया सोमवारी आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे नमस्ते करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांना जागेवर उभे राहून नमस्ते टीचर बोलण्यास सांगा. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. गोलात बसून कुटुंब आणि नाती गोष्ट सांगा. निवडा काय वेगळे आणि काय एकसारखे आहे. आता मी कोण आहे स्पर्श करा, अनुभव घ्या आणि अनुमान लावा. आता फाडा, चिकटवा आणि कलाकृती बनवा. आता नैसर्गिक गोष्टी ओळखा आणि त्यांचे वर्गीकरण करा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन पकडापकडी खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. वेगवेगळ्या स्पर्शाच्या वस्तू गोळा करा. मुलाच्या डोळ्यावर पट्टी बांधा आणि त्याला स्पर्श करून ओळखू द्या. चला पाहूया बुधवारी आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. आता टाळी देत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून येस टीचर म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका. धुवा धुवा आपले हात बालगीत घ्या. आता पॅटर्न बनवण्यास शिकवा. आता दैनिक दिनचर्या समजून घ्या, ओळखा आणि दिवस इतर क्रियाकृतींसोबत संबंधित करा. आता नाटक करा. कुटुंब, नाती आणि व्यवसाय. प्राणी, किडे आणि पक्षी ओळखा आणि वर्णन करा. ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन रशी उडी खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया. घरी मजेदार खेळ. घरामध्ये उपलब्ध असलेल्या वस्तूंचा वापर करून लहान गट बनवा, जसे दोन चमचे, एक वाटी, तीन लाल रंग इत्यादी. त्यांना ओळखण्यास सांगा. चला पाहूया शुक्रवारी आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक एक, स्वागत आणि खेळ. आता सर्व मुलांचे गुदगुल्या करत स्वागत करा. यानंतर स्वच्छता तपासणी करा. मुलांची जागेवर उभे राहून येस मॅडम म्हणत उपस्थिती घ्या. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या.
खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक दोन, खेळा आणि शिका.
आता हे लहान मोठे आहे बालगीत घ्या. यानंतर तुलना करा, संख्या, लांबी, आकार, वजनाच्या आधारे. आता स्थान ओळखा. आत बाहेर, वर खाली, पुढे मागे यातील फरक समजा. यानंतर ठसे काढा, चित्र बनवा. आता वाहतुकीची साधने ओळख, वर्णन आणि तुलना करा.
ब्लॉक तीन, प्रतिबिंब आणि निरोप.
यानंतर बाहेर जाऊन लंगडी खेळा.
आता सर्व मुलांना गोलात बसवूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करूया आणि वयोगटानुसार वर्कशीट घेऊया.
घरी मजेदार खेळ. मुलांना कौटुंबिक चित्रासह पाळीव प्राण्याचे चित्र काढण्यास सांगा. आज आपण मुलांना शांत करणे या विषयाबद्दल जाणून घेतले. पालकांना देखील या तंत्राची जाणीव करून द्या.
मुलांसोबत घेतलेल्या क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.